जिवंत वारसा भारताच्या इतर राज्यांपेक्षा वेगळा आहे. त्याच्या प्रेरणादायी संस्कृतीपासून ते समृद्ध इतिहासापर्यंत तो केवळ स्थानिकच नाही, तर आंतरराष्ट्रीय स्तरावरही पर्यटकांना आकर्षित करतो. गुजरातमध्ये बरीच ऐतिहासिक स्थळे असून ती जगभरातील पर्यटकाव्यतिरिक्त यात्रेकरू आणि इतिहासकारांच्या भेटीस येतो. गुजरात राज्याची स्थापना एक मे एकोणावीसशे साठ रोजी झाली. गुजरात राज्याचे क्षेत्रफळ एक लाख पंच्याण्णव हजार नऊशे चौऱ्याऐंशी चौरस किलोमीटर आहे. गुजरात पश्चिम भारतामध्ये स्थित समु समृद्ध राज्य आहे. हे राज्य महाराष्ट्र आणि राजस्थानमध्ये स्थित आहे आणि हे राज्य समुद्रा किनाऱ्यावरती स्थित आहे. गुजरात राज्याचा समुद्र समृद्ध इतिहास दोन हजार वर्ष जुना आहे असे म्हटले जाते. गुजरातच्या भूमीला महापुरुषांची भूमी असे म्हणतात. भारताच्या सहा पॉईंट एकसष्ट टक्के क्षेत्रफळ आणि चार पॉईंट आठ टक्के लोकसंख्या असलेल्या गुजरात राज्याची राजा राजधानी गांधीनगर आहे. गुजरातची मुख्य भाषा गुजराती असून या व्यतिरिक्त तेथे मराठी, हिंदी आणि इंग्रजीही बोलली जाते. गुजरात राज्यातील जिल्हे अहमदाबाद, अमरेली, आनंद, कच्छ, मेहसाणा, पंचमहाल, राजकोट, साबरकांठा, सुरत, सुरेंद्रनगर, वडोदरा ही आहे. गुजरातच्या प्राचीन काळापासूनचा समृद्ध इतिहास आहे. देशावर मौर्य राजवंश, गुप्त राजवंश आणि मुघल साम्राज्यासह विविध राजवंश राजवंशांचे राज्य होते. मध्ययुगीन काळात हे राज्य व्यापार आणि व्यापाराचे केंद्र होते. या परिसरात सुरतचे प्रसिद्ध बंदर होते. अरबी समुद्राच्या किनारी मैदानापासून ते रण ऑफ कच्छच्या रखरखीत वाळवंटापर्यंत विविध भूगोल असलेला गुजरात हा देश आहे. आशियाई वाघांचे निवासस्थान असलेल्या गीर राष्ट्रीय उद्यानासह राज्यात अनेक वन्यजीव राखीव आणि राष्ट्रीय उद्याने आहेत. गुजरातचे हवामान मुख्यतः उष्ण, दमट उन्हाळा आणि सौम्य हिवाळ्यासह उष्णकटिबंधीय आहे. गुजरात राज्यात बहुतांश पाऊस पाऊस जून ते सप्टेंबर या काळात पावसाळ्यात पडतो. गुजरात गुजरात हे संस्कृती परंपरेचे वैविध्यपूर्ण असलेले घर आहे. हे राज्य आपल्या समृद्ध सांस्कृतिक वारशासाठी ओळखले जाते. अनेक सण आणि कला प्रकार या प्रदेशासाठी अद्वितीय आहेत. गुजरातची अधिकृत भाषा गुजराती आहे, परंतु बरेच लोक हिंदी आणि इंग्रजी देखील बोलतात. राज्यात मोठ्या उत्साहात साजरा होणारा नवरात्री उत्सव आणि दरवर्षी जानेवारी महिन्यात होणारा कीट मेळा हे राज्यातील सर्वात प्रसिद्ध सण आहेत. गरबा हे एक लोकनृत्य आणि भवाई रंगमंचाचा एक प्रकार यासारखी पारंपरिक कला राज्यात लोकप्रिय आहे. गुजरातच्या खाद्यपदार्थांवर भूगोल आणि संसाधनांच्या उपलब्धतेचा जोरदार जोरदार प्रभाव आहे. हे राज्य शाकाहारी खाद्यपदार्थांसाठी ओळखले जाते. ढोकळा आणि खांडवी यासारखे पदार्थ स्थानिक आणि पर्यटकांमध्ये लोकप्रिय आहेत. हे राज्य मसाल्याच्या वापरासाठी देखील ओळखले जाते, ज्यामध्ये फाफडा यासारखे पदार्थ लोकप्रिय आहेत. गुजरातची अर्थव्यवस्था मजबूत आहे. उद्योग आणि शेती हे लोकांच्या उत्पन्नाचे दोन मुख्य स्रोत आहेत. कापूस, शेंगदाणे आणि इतर पिकांच्या उत्पन्नासाठी उत्पादनासाठी राज्य ओळखले जाते. चुनखडी, बॉक्साईट आणि काओलिन यासारखे खनिजांचेही राज्य खनिजांचेही राज्य मोठे उत्पादक आहे. गुजरात हे जगातील सर्वात महत्त्वाचे हिंदू तीर्थक्षेत्रांपैकी एक असलेल्या सोमनाथ मंदिरासह अनेक महत्त्वाच्या पर्यटन स्थळांचे घर आहे. राज्यात महात्मा गांधींचे निवासस्थान असलेल्या साबरमती आश्रमासह अनेक महत्त्वाची ऐतिहासिक स्थळे आहेत. हे राज्य त्याच्या नैसर्गिक सौंदर्यासाठी देखील ओळखले जाते. या भागात अनेक हिल स्टेशन्स आणि धबधबे आढळतात. हे राज्य हस्तकलेचे प्रमुख उत्पादक आहे, या ज्यात कापड आणि मातीची भांडी याचा समावेश आहे, जे पर्यटकांमध्ये लोकप्रिय आहे. गुजरातमध्ये अनेक नामांकित विद्यापीठे आहेत. महाविद्यालयासह एक मजबूत शिक्षण प्रणाली आहे. राज्यातील काही प्रसिद्ध संस्थांमध्ये गुजरात विद्यापीठे, Indian Institute of Technology Gandhinagar यांचा समावेश आहे. गुजरात राज्याच्या महिला या घागरा चोली, चनिया चोली गुजरातचा पारंपरिक पोशाख आहे. स्त्रिया यासोबत दुपट्टा किंवा ओढणीचा सुद्धा उपयोग करतात. गुजरात राज्यात पुरुष सौराष्ट्रात दुहेरी असा घेरदार व धोतर याचा उपयोग करतात. तसेच हे वस्त्र शक्यतो सुती कॉटनचे असते. तसेच या वस्त्रावर कलाकुसरीचे अतिशय रेखीव विणकाम केलेले असते, जे अतिशय सुंदर वाटते. तसेच या वस्त्राचा वापर दांडिया रास खेळताना इतर ठिकाणी वापर दिसून येतो. गुजरात हा समुद्र इतिहास आणि संस्कृती, अद्वितीय भूगोल आणि मजबूत अर्थव्यवस्था असलेला देश आहे. धन्यवाद.